नमस्कार मंडळी, माझे नाव मनीष आहे. माझे वय 29 आहे, पण अजूनही माझे लग्न झाले नव्हते. कामानिमित्त मी शहरात आलो आणि एक रूम भाड्याने घेऊन राहू लागलो. माझ्या घरासमोर एक मुलांची आई राहत होती. तिचे नाव करुणा होते. करुणा दिसायला सुंदर होती. मागच्या एक वर्षापासून आमची ओळख होती. तिचा नवरा जास्त कामानिमित्त बाहेर राहत होता. आमची जुनी ओळख होती. हाय आणि हॅलोच्या पलीकडे कधी गेलोच नाही. कधी कधी नजरेसमोरून गेलो तर कसे आहेत असं विचारत होतो किंवा तिच्या मुलाचा लाड करत होतो. एक दिवस तिच्या मुलाची तब्येत ठीक नव्हती आणि ती ऑटो पाहत होती. मग बाहेर जात असताना मला ती दिसली. मी विचारल काय झालं? ती म्हणाली बाळाची तब्येत खराब आहे. मग मी माझ्या गाडीवर बसवून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरनी सांगतील मुलाला ताप आहे, थोड्या दिवसात ठीक होईल. आता तिला घरी सोडलं आणि मी आपल्या कामाला जात होतो. पण करुणाने मला आवाज दिला आणि म्हणाली, दवाई आणली नाही, आणून देता का? मी दवाई आणायला गेलो आणि लगेच आलो. दाराची बेल न वाजवता डायरेक्ट घरी गेलो. करुणा चेंज करत होती. मला बघितलं आणि एकदम दुसऱ्या रूम मध्ये गेली. पण मला दिसल होते आणि तिला पण सर्व माहीत झालं होत. मुलगा रडत होता. मी बोललो, वहिनी हा रडत आहे, अगोदर बघा, आणि मला दिसल आहे म्हणून अगोदर याला बघा. ती यावर हसली पण काही बोलली नाही. रात्री मी तिच्याकडे गेलो आणि विचारल, कशी आहे तब्येत मुलाची? ती म्हणाली आता ठीक आहे. बर झालं तुम्ही होते तर, नाही तर यांना काहीच वेळ राहत नाही. मी बोललो, तुमच्या मला वेळच वेळ आहे, तुम्ही मला केव्हा पण बोलवा. आता वहिनी हसली आणि माझ्या बोलण्याचा अर्थ पण समजली. आता आमची जवळीकता वाढली. मी तिचे काही काम असेल तर करून देत होती. हळूहळू ती आपल्या गोष्टी मला शेअर करू लागली. आता मला करुणा आवडू लागली होती आणि वहिनीला पण माहीत होते, कारण माझ्या नजरेवरून ती समजली होती. तो होळीचा दिवस होता. होळीला मी रंगपंचमी खेळून घरात येत होतो आणि मला करुणा दिसली. माझ्या मनात तर ती होतीच. ती दार उघडून समोर होती. अगोदर मी तिला पाणी मागितलं. तिने मला पाणी दिलं. तिचा मुलगा झोपून होता आणि मी करुणाला रंग लावला. रंग लावताच करुणाचा आनंद खूप वाढला होता. तिच्या पण हातात रंग होता. आता आम्ही दोघेच होतो आणि रंग लावता लावता माझे हात काहीतरी शोधू लागले आणि तिला पण माझ्यात काहीतरी शोधायचं होत. आम्ही दोघेही रंगात होतो आणि रंग आमच्या वर चढू लागला होता. आम्हाला रोखणार कोणीच नव्हत. तो रंग आम्हाला आनंद देऊ लागला होता आणि तो आनंद आम्हाला भारावून टाकत होता.
सर्व आम्हाला रंगच रंग दिसत होता आणि आम्ही दोघेही त्या रंगात मग्न झालो होतो. त्या रंगाची आग आमच्या मध्ये पसरली होती. आता आणि काही वेळाने शांतता पसरली आणि करुणा म्हणाली, तुम्ही रंग लावलाच. मी म्हणालो, हो, मला तुम्हाला रंग लावायला आवडत होते म्हणून मी लावला. यावर ती म्हणाली, मला नेहमी तुमच्याकडून रंग लावून घ्यायला आवडेल. आणि आता आम्ही नेहमी एकमेकांना वेळ मिळेल तेव्हा रंग लावू लागलो. गोष्ट आवडल्यास गोष्टीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.